पुन्हा कोरोनासारखीच परिस्थिती, पुन्हा लॉकडाऊन लागणार का? अशी परिस्थिती सध्या ओढावली आहे. तब्बल पाच वर्षापूर्वी चीनमधून आलेल्या कोरोना व्हायरसने सर्व जगात थैमान घातलं होतं. तर आता पुन्हा एकदा चीनमध्ये गंभीर व्हायरसने थैमान घातले. त्याचं नाव एच एम पी व्ही म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो. हा व्हायरस कोरोनासारखाच थैमान घालतोय. लहान मुलं आणि वयस्कर लोकांना या व्हायरसची लागण होते. बरं, हा व्हायरस चीननंतर मलेशियातही पसरलाय आणि आता भारतातही तो पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण अशातच भारतातही याचा पहिला रुग्ण आढळून आलाय. बंगळुरूमध्ये आठ महिन्याच्या चिमुकलीला एच एम पी व्ही विषाणूची लागण झाली आहे. या चिमुकलीची प्रकृती सध्या बरी असल्याची माहिती आहे. आरोग्य विभागाच्या म्हणण्यानुसार एका खाजगी रुग्णालयाने केलेल्या चाचणीत या चिमुकलीला ह्युमन मेटान्यूमोची लागण झाल्याचं दिसून आलंय. मात्र सरकारद्वारे अद्याप कोणतीही चाचणी करण्यात आलेली नाही. या संदर्भात बोलताना खाजगी रुग्णालयाच्या अहवालावर शंका उपस्थित करण्याचं कोणतंही कारण नाही, अशी प्रतिक्रिया आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याने दिली आहे. H M P V virus आहे तरी काय? human metapneumo virus हा आर एन ए व्हायरस आहे. दोन हजार एकमध्ये डच संशोधकांनी याचा पहिल्यांदा शोध लावला होता. या विषाणूमुळे श्वसन संस्थेवर परिणाम होतो. या आजाराची लक्षणे कोणती हे जाणून घेऊया. एच एम पी व्ही व्हायरसची लागण झाल्यास सर्दी, खोकला, ताप, जुलाब यांचा त्रास होतो. आता जाणून घेऊया एच एम पी व्ही व्हायरसचा प्रसार कसा होतो. संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्यानं संसर्ग वेगाने पसरू शकतो. संसर्गाचा कालावधी तीन ते पाच दिवसांचा आहे. लहान मुलं, वृद्ध आणि प्रतिकारशक्ती कमी असलेल्या लोकांना लवकर संसर्ग होतो. विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर न्यूमोनिया देखील होऊ शकतो. नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी? सार्वजनिक ठिकाणी जाताना मास्क वापरावा, वारंवार हात स्वच्छ धुवावे, महत्त्वाचे काम नसल्यास गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, शेकहँड करू नका, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर करू नका, आजारी लोकांशी जास्त संपर्क ठेवू नका, डोळे, नाक आणि चेहऱ्याला वारंवार स्पर्श करू नका, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे टाळा. सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.